देशाचे माजी गृहमंत्री राहिलेले शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सूनबाई अर्चना पाटील चाकूरकर या भाजपामध्ये प्रवेश करण्यासाठी जोरदार चर्चेचं चित्र लातूरमध्ये सर्वांच्या डोळ्यासमोर दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वीच अशोकराव चव्हाण आणि बसवराज पाटील यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि आता शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सूनबाई अर्चना पाटील सुद्धा भाजपाच्या वाटेवर असलेलं दृश्य हे लातूरच्या राजकारणात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा स्टार महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी लातूरकरांच्या प्रतिक्रिया घेतल्यात. Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आत्ता आहोत लातूर शहरातील जे मुख्य बाजारपेठ आहे गंजगोलाई येथे आणि आपण या संग अनुषंगाने या ठिकाणी आलो आहोत की आत्ता आपण पाहतोय की लोकसभेची निवडणुकीचं रणधुमाळी लातूरमध्ये नव्हे तर पूर्ण देशभरामध्ये ही रणधुमाळी चालू आहे. या अनुषंगानं आपण गंजगोलाईमध्ये आहोत आणि लातूरचा खासदार कसा असावा या अनुषंगानं आपण या ठिकाणी काही नागरिकांशी बातचीत करणार आहोत. आणि लातूरमध्ये नेमका कसा खासदार असावा आणि विकासाच्या बाबतीत म्हणलं तर आत्ता लातूरमध्ये जे राहिलेले सुधाकरजी शृंगारे आहेत यांच्या बाबतीमध्ये आपण थोडंसं चर्चा करणार करणार आहोत. आणि यांच्याच विरोधामध्ये जे काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत हे शिवाजी काळगे यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. नेमकं लातूरमध्ये कशा प्रकारचं काम चालू आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही लातूर शहरामध्ये नागरिक आहेत. या ठिकाणी मुख्य बाजारपेठेमध्ये अनेक शहरामध्ये अनेक गावामधून या ठिकाणी शेतकरी येत असतात. याच अनुषंगानं आपल्यासोबत एक शेतकरी संघटनेचे आपल्याला कार्यकर्ते मिळालेले आहेत. आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल की आत्ता सध्याला आपल्या लातूर शहरामध्ये जर पाहायला गेलं तर सुधाकर शृंगारे आणि शिवाजी काळगे यांच्यामध्ये लढत आहे, तर या अनुषंगानं आपण काय सांगाल की आपल्याला लातूरकरांसाठी कसा खासदार पाहिजे?
लातूरकरासाठी साहेब सुरा सुधाकर शृंगारेच पाहिजे. म्हणजे कसं आहे, आम्ही काँग्रेस करता पहिलं आम्ही काय काँग्रेसचे जुने कार्यकर्ते होतो, पण आता काँग्रेसचं काही खरं नाही आणि ते काँग्रेसचं काय होऊन गेला काम होऊन गेला, विलासरावजी गेले ते काँग्रेस गेलं. आता सुधा सुधाकर शृंगारे पाहिजे स सरके. आता आम्हाला भाजप सरकारच पाहिजे खरं.
भाजपचं सरकार तर हे दहा वर्षामध्ये आत्ता आलंय, मात्र तुम्ही अनेक पन्नास साठ वर्षापासून तुम्हाला या राजकारणाचा अनुभव आहे.
साहेब आम्ही का नाही स्वातंत्र्य झालं तेव्हापासून काँग्रेसचे माणसं आम्ही वन वेच आम्ही द्यायचं गावातून आमच्या निलंगेकर साहेबाला आणि शिवराज पाटलाला. त्या शिवराज पाटील निल एकदा निवडून गेला, माझं काम दिल्लीला आहे, माझं काम लातूरचं नाही, मुंबई बघा तिकडं. आणि आमच्या निलंगेकर साहेबांना माणसं तर सांभाळले,
हम्म, हम्म.
निलंगेकर साहेबांना माणसं सांभाळले, बऱ्याच त्यांच्या पैसे आता देखील माणसं आहेत, पण शिवराज पाटलांना माणसं तर सांभाळलं बी नाही आणि आमचं कार्य बी कोणतं चांगलं केलं नाही. विलासराव साहेब आले मग तेव्हा काय का होणार, त्या बिचाऱ्यानं कार्य चांगले केला. विलासराव साहेब जी गेले, आता इथलं काय नाही, आमचं शून्यावरच आहे सध्या. तर का ते लेकरं काय बी करणार, आता का करावं ते आमचं एक म चालू अनुभवावर का आमचा, की आमची काय त्याची दुश्मन नाही ना काही नाही, पण चालू अनुभव आमचा.
बरं, तुम्ही तुम्ही सांगितलं आता की शिवराज पाटील चाकूरकरांना या ठिकाणी माणसं सांभाळता आले नाहीत असं सांगतायत. मात्र शिवराज पाटील चाकूरकरांच्या सुनबाई अर्चनाताई पाटील हे उद्याला भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत अशी संपूर्ण जिल्हाभरामध्ये चर्चा आहे. या संदर्भामध्ये तुम्हाला काही माहिती आहे का?
नाही, मला माहीत नाही साहेब, ते काय ऐकलं आम्ही अभि जे भाजपमध्ये येणार तर ते अर्चना पाटील का काय म्हणतात त्यांची ते शिवराज पाटलाची सून ऐकून आहो, पण तेवढी चर्चा काही माहीत नाही मला बरं का.
बरं. हां हां.
पण काय असो भाजपमध्ये त्यांनी बी गेलं तर चांगलंच आहे बरं, भाजप सरकार येणं महत्त्वाचं आहे.
याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही नागरिक आहेत. सर, तुम्हाला तुम्हाला काय वाटतं, कुठलं या लातूर लातूर लातूरकरांसाठी काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार व्हावा?
नाही नाही आम्हाला ते बी जे पीचं सरकार यावं बस, एवढं हे आहे.
बीजेपीचं सरकार यावं ही खरं आहे. मात्र लातूर शहरामध्ये जे आज लढत चालू आहे सुधाकर शृंगारे आणि शिवाजी काळगे यांच्यामध्ये खासदार म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल?
ते आपल्याला आणून.
सुधाकर शृंगारे.
हां, सुधाकर शृंगारे.
सुधाकर शृंगारला.
एखादी काम सांगू शकाल?
हो, भरपूर कामं केले ते.
हां, आणि केलं बी काम.
आंबेडकरचं उद्यान बनवायला ते पहिले हे केले त्यांनी. आता मेन एकदम महाराष्ट्रातला नंबर एकचं काम चालू केलेलं आहे ते. त्यांच्यासाठी आमचा पाठिंबा त्यांच्यासोबतच राहणार.
सर, काय सांगाल की आपण लातूरकरांसाठी लातूरकरामध्ये काय पसंती द्याल, कोणाला पसंती द्याल?
काँग्रेस काँग्रेस हो, काँग्रेस.
काँग्रेस. काय म्हणजे आताच आपण पाहिलं की तुमच्या समोर या ठिकाणी दोघांना पसंती दिलेली आहे भाजपला आणि तुम्ही काँग्रेसला म्हणताय, काय सांगाल?
काँग्रेसलाच करायचे.
कारण?
काँग्रेस आलं तरच बरं आहे.
बर
हां, मग लातूरसाठीच काँग्रेसच पाहिजे.
बर कारण
सगळ्यात वरी वर पसवर काँग्रेस पाहिजे.
बर
कारण म्हणजे काय, पहिलं सिलेंडर कितला होतं? चारशे साडेचारशे रुपयाला. आता कितला आहे सिलेंडर?
ओके,
हां, तेलाचा पुडा कितला होता? सत्तर रुपयाला. पेट्रोल कितलं कि पेट्रोल कितलं होतं?
म्हणजे महागाई. बरोबर.
सगळी महागाई आहे ना उग.
हां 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 म्हणजे भाजप सरकारमध्ये म्हणजे तुमचं म्हणणं तुमचं इकडे या एक मिनिट एक मिनिट एक मिनिट म्हणजे भाजप सरकारमध्ये आत्ता महागाई झालेली आहे असं म्हणणं आहे.
हां, असं.
सर, तुमचं याच्यावर का प्रतिक्रिया आहे?
नाही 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 प कसं आहे माहिती आहे का, योग्य प्रकारे त्यांनी भाव दिलेला आहे. आणि कसं आहे, शेतकऱ्याला जी शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला आहे, कामगाराला पाच हजार रुपये मिळालेले आहेत, आम्हाला सुविधा दिलेल्या आहेत भाजप सरकारनं.
बर बर
विशेष म्हणजे घरकुलाला अडीच लाख रुपये दिलेले आहेतच.
बर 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 शहरामध्ये
हां, शहरामध्ये अडीच लाख रुपयाचं घरकुल आलेलं आहे सर्वांनाच.
हां हां हां
आणि अजून इथून पुढं वाढवण्याची शक्यता आहे भाजप सरकारची. आणि लो आणि लोकप्रिय खासदार शृंगारे सरांनी रेल्वेसाठी चांगलंच काम केलेलं आहे इथं.
म्हणजे भाजप सरकार पाहिजे. बर बर बर
आणि विशेष म्हणजे त्यांचं मोठं योगदान आहे खासदार साहेबाचं लातूर जिल्ह्यासाठी आणि पाण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न आट आटोक्याचा केलेला आहे.
okay sir, ओके ओके सर, या यावर तुमचं मत काय आहे? लातूर लातूर जिल्ह्यासाठी कुठला खासदार तुम्ही पसंती द्याल, कुठल्या खासदारांना?
बी जे पी बी नाही आणि काँग्रेस बी नाही, कारण बी जे पी जे आहे ते नागनाथ आहे, त्याने तर साऱ्या जनतेला डसले, त्यांना असा विष आता चाललेला आहे, ती कधी जनता मरून जाईल ते काय सांगता येत नाही.
बर बर बर
आणि काँग्रेस जे होते ते सापनात आहे, त्याचं विष थोडं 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 चढ चढत होतं. पण <clears throat> गेली पाच वर्षापासून लातूरचा जो खासदार होता कुठं होता ते माहीतच नाही. गेल्या ह्या सहा महिन्यापासून आता उगवले सुधाकर शृंगारे म्हणून.
सुधाकर शृंगारे.
हां,
या या ठिकाणी तर आत्ताच सांगितलं की लातूरसाठी विकास करणारे एकमेव सुधाकर शृंगारे आहेत असं सांगताय.
सुधाकर नाही ना काय नाही, ही उगा भया भया म्हणते, कोण कोणचं बी काम घेऊन गेलं जाऊ इकडे भयाला. एक इकडचा निलंगेकरचा भया आणि एक इकडचा गडीवरला भया, दोन भयाच्या पलीकडे ही खासदार येऊन काहीच उपयोगाचे नाही ते. भाजपचा येऊन येऊ किंवा का काँग्रेसचा येऊ, सारे ही चापलूस चापलूस आहेत. आणि आजच्या ह्या दहा वर्षामध्ये इतकी बेकारी वाढली देशामध्ये, इतकी बे बेरोजगारी वाढली, महागाई वाढली, ह्याच्यावर कोणच बोलत नाही. एकतर मंदिर बोलतेत, नाहीतर भ्रष्टाचार बोलतेत. आणि जेवढं ही भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हणतात बी जे पी, जेवढे भ्रष्टाचार केले तेवढे बी जे पीमध्ये गेले. म्हणजे सर्वात जास्त भ्रष्टाचारी कोण आहे ते हे बी जे पीवाले आहे ते, ती खरे तर आरोपी आहे ते.
काका काय सांगाल की सर्वात जास्त भ्रष्टाचारी बीजेपी वाले आहेत म्हणजे तुम्ही काय कुणाला पसंती?
काय फोडाफोडीचं राजकारण चालू आहे सगळं.
बर बर
ही काय इकडून चार दिवस त्यानं इकडं घुसते, त्यानं पखोके आणते, त्यानं हे आणते, काय पद्धत आहे का ही?
मग आताच तर पाहिलंय आपण की लातूरकर सुधाकर शृंगारेला पसंती देत आहेत.
आमचे विलासराव देशमुख होते, खरे होते ती कार्यकर्ते.
बर मग आता कुणाला पसंती द्याल?
त्याच्यानंतर आम्ही अमित भैयालाच ही करतो अजूनसुद्धा.
बर म्हणजे आताचे विद्यमान खासदार कोण आहेत काही माहित?
ते आम्हाला माहीत नाही कोण आहे, आम्ही कधी बघितलं पण नाही.
म्हणजे फक्त देशमुखांच्या विश्वासावर आपण पाहतो की देशमुखांच्या विश्वासावर हा लातूर पॅटर्न चालतोय.
देशमुखाला आम्ही ओळखतो.
आपण बरेच वेळा बघितलं की बर काय म्हणाल?
शंभर टक्के देशमुख साहेबच येणार पुढच्या ह्याला विधानसभा राहू किंवा आता लोकसभेचं मी काही सांगू शकत नाही, विधानसभेचं
बर, म्हणजे शिवाजीराव हा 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 म्हणजे विधानसभेला सुद्धा या ठिकाणी देशमुखालाच पसंती दिलेली आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शवत आहोत. सर काय सांगाल की आता आजोबा तुम्ही काय सांगाल की तुम्ही तुम्हाला तर बऱ्याच पन्नास वर्षाचा राजकारणाचा अनुभव आहे, मात्र आता सगळे सांगतायत की कोण म्हणतंय की भाजपला मतदान दिलं पाहिजे, कोण म्हणते काँग्रेसला मतदान दिलं पाहिजे, आणि तुम्ही तर म्हणतायत की आता दहा वर्षाच्या काळामध्ये अतिशय चांगलं काम भाजपचं चालू आहे. बरं,
हॅलो साहेब, काय झालंय ही आता तर एवढं सोय खायला फुकट, हिंडाय फुकट आणि तेजी झाली. कशा तेजी झाले आज गोड तेल कोण?
काय काय म्हणलात आपण? अजून एक आपल्यासोबत काही नागरिक आहेत, काय सांगाल सर?
वर्षाला सहा हजार रुपये देऊ लागले अनुदान, म्हणजे वर्षाला सहा हजारचं फुकट राशन देऊ लागले आणि बाकी लुटलाले.
बर,
हा काय देऊ लागले भाजप? देऊ लागले काय त्यांना भाजप? हा सहा हजारच वर्षाला देऊ लागले ना, महाराज ती मारू लागले ना.
आपण पाहतो की सहा सहा हजार देऊन या ठिकाणी देशभरामध्ये ग्रामीण भागामधल्या शेतकऱ्यांची लूट होते, अशी शे काही शेतकरी सुद्धा आपल्यासोबत या ठिकाणी जुळले. काय सांगाल सर?
हे सरकार आल्यापासून भा भाजपचं दहा वर्ष झालं, शेतकऱ्याची एवढी ही चालू आहे. हा हा शे शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही.
बर
उगं दोन हजार दोन हजार तीन महिन्याला देते आणि शेतकऱ्याच्या मालाला चार हजार भाव आहे सोयाबीनला, आणि ती दोन हजार द्यायची गरज नाही.
मामा,
शेतकऱ्याच्या मालाला रास्त भाव दिल्यावर दोन हजाराची गरज नाही. आणि ही भाजप सरकार आल्यापासून एवढी शेतकऱ्याची परेशानी चालू आहे की शेतकरी आत्महत्या करत आहे.
बेरोजगारीच्या बाबतीमध्ये काय सांगाल सर? बेरोजगारी आहे सध्याला, आपण लातूर जिल्ह्यामध्ये पाहतो की आता एवढा मोठा रेल्वे कोच फॅक्टरी कारखाना आलेला आहे, मात्र या ठिकाणी लातूर शहरामधून किती या ठिकाणी लोक लागावं असं अपेक्षा आहे?
खरं म्हटलं तर बी जे पीसारखं काम लातूरमध्ये पूर्ण भारतामध्ये कुणीच केलं नाही खरं सांगायला. एक जेव्हापासून मोदी बी जे पी सरकार आलं आहे, एक तेव्हापासून सरकारांना जे आधीचा जे भ्रष्टाचार होत होता ते एकदम कमी झाला आहे बरं का.
कमी झाला.
नाही रिअल म्हणजे हा
आणि दोन हजारच्या नोटा कुठे गेल्या? दोन हजाराच्या नोटा कुठे गेल्या?
अहो ते तर अहो बसावं
नाही नाही, दोन हजाराच्या नोटा कुठे गेल्या हे सांगा. बंद केल्या, बंद केल्या मान्य आहे, काँग्रेसच्या काळात बंद केल्या, पण दोन हजाराच्या नोटा कुठे गेल्या बोला, बोला कुठे गेल्या? कोण आहे चोर? कोण आहे चोर?
बी जे पी आहे म्हणून सगळं चांगलं आहे.
बीजेपी चोर, बीजेपी चोर, बीजेपी चोर, बीजेपी चोर.
सत्तर हजाराचा घोटाळा अजित पवारनं केलं, त्याला कसं?
दोन हजाराच्या नोटा बीजेपीने घातल्या सगळ्या. मोदी चोर, मोदी चोर, मोदी चोर आहे.
आपण या ठिकाणी लातूर शहरामध्ये अनेक नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहोत. काही लोकांना काँग्रेस पक्षाला पसंती दिलेली आहे, काही लोकांनी भाजप सरकारला या ठिकाणी भाजपचे सुधाकर शृंगारे यांना पसंती दिलेली आहे. आपण आणखीन काही पुढच्या भागामध्ये पूर्ण लातूर शहरामध्ये दौरा करणार आहोत आणि संपूर्ण लातूरकरांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.
देशमुखमुळे ओळखत आहेत.